जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवालाही तुमच्याबाबत विश्वास वाटत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूयात. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे Sc marathi चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. बऱ्याच वेळा लोकांना कठीण प्रसंगातून जावे लागेल. अशा वेळी मनात विचार येतो की देव आपली परीक्षा का घेत असेल? माझ्याच बाबतीत वाईट गोष्टी का घडतात? अशा वेळी प्रश्न उभा राहतो की खरंच आपली देव परीक्षा का घेतो? मनुष्य बऱ्याच वेळा आपल्या स्थितीला परमेश्वराला दोष देत असतो. त्याला असे वाटते की परमेश्वराच्या मनात असेल तर आपले जीवन बदलू शकते. आपल्या जीवनाची दोरी आपण देव हाती देऊन स्वतःला एक बाहुली समजत असतो. पण प्रत्यक्षात देवाशी असे नाते जोडणे योग्य आहे का? आपले नशीब घडण्यात आणि बिघडण्यात फक्त देवच जबाबदार आहे का? याचा विचार आपण करायला हवा. मनुष्य जेव्हा संकटात असतो तेव्हा तो वारंवार देवाकडे तक्रार करू लागतो, माझी परीक्षा घेऊ नकोस. पण खरोखर देव तुमची परीक्षा घेत असतो का? आध्यात्मिक गुरु सद्गुरू या संदर्भात असे म्हणतात, जेव्हा भक्तावर एखादे संकट येते तेव्हा भक्त स्वतःच असे म्हणतो, परमेश्वर त्याची परीक्षा घेत आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की परमेश्वर कोणाचीही परीक्षा घेत नाही. परमेश्वराला याची गरज नाही आणि मुख्य म्हणजे परमेश्वराकडे इतका वेळही नाही. परमेश्वराने तुम्हाला ओळखण्याची कोणतीच गरज नसते, कारण परमेश्वर तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. त्या परमपित्या परमेश्वरापासून काहीही लपून राहिलेले नाही. परमेश्वराला आपली मनस्थिती, बाह्यस्थिती, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान सर्व माहिती आहे. अशात परमेश्वराला आपली परीक्षा घेण्याची आवश्यकता का भासेल? याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? परीक्षा अशा व्यक्तीची घेतली जाते ज्याला आपण ओळखत नाही. जेव्हा भक्तांवर एखादे संकट येते तेव्हा ते त्याच्या कर्माचे फळ असते आणि ज्याला आपण परीक्षा समजतो.
खरोखर देव तुमची परीक्षा घेतो का? आध्यात्मिक गुरु सद्गुरू या संदर्भात असे म्हणतात, जेव्हा भक्तावर एखादे संकट येते तेव्हा भक्त स्वतःच असे म्हणतो, परमेश्वर त्याची परीक्षा घेत आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की परमेश्वर कोणाची परीक्षा घेत नाही. परमेश्वराला याची गरज नाही आणि मुख्य म्हणजे परमेश्वराकडे इतका वेळही नाही. परमेश्वराने तुम्हाला ओळखण्याची कोणतीच गरज नसते, कारण परमेश्वर तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. त्या परमपित्या परमेश्वरापासून काहीही लपून राहिलेले नाही. परमेश्वराला आपली मनस्थिती, बाह्यस्थिती, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान सर्व माहिती आहे. अशात परमेश्वराला आपली परीक्षा घेण्याची आवश्यकता का भासेल याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? परीक्षा अशा व्यक्तीची घेतली जाते ज्याला आपण ओळखत नाही. जेव्हा भक्तांवर एखादे संकट येते तेव्हा ते त्याच्या कर्माचे फळ असते आणि ज्याला आपण परीक्षा समजतो. देव तुमची परीक्षा कशी घेतो? जीवनात चढ उतार येऊ शकतात, त्यात तुम्ही कसे निर्णय घेता ही तुमची परीक्षा असते. जेव्हा तुम्ही परमेश्वराची भक्ती करता तेव्हा तुमच्या मनात अनेक मोहमाया उत्पन्न होत असतात. मला हे मिळू दे, मला ते मिळू दे अशा अनेक मागण्या तुम्ही परमेश्वराकडे करता. तुमच्या मनातील सर्व सुप्त इच्छा बाहेर येतात. यामुळे तुमचे मन भक्तीपासून भटकते आणि त्या सुखांकडे आकर्षित होते. जेव्हा तुम्ही काही चांगले करत असता आणि तेव्हा जर तुमच्या आयुष्यात एखादं संकट आलं किंवा वाईट स्थिती उत्पन्न झाली तर अशा वेळी परमेश्वरावरील आपला विश्वास डळमळू लागतो. देव आपल्यालाच का संकटात टाकतो असे प्रश्न मनात उभे राहतात. आपल्याला वाटते परमेश्वर आपली परीक्षा घेत आहे, पण ते आपल्या जागृतीसाठी असते, आपल्या विकासासाठी असते. कारण परमेश्वराला तुम्हाला त्याचे हातचे बाहुले बनवायचे नसते. परमेश्वराला उलट असे वाटत असते की तुम्ही स्वतः निर्णय घ्यावेत, तुमच्या मनात आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि पूर्ण विचाराने कर्मांची निवड तुम्ही करावी. स्वतःचे नशीब तुम्ही स्वतःच घडवावे. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या कर्माने नशिबाचा निर्णय करत असता आणि तुम्हाला असे वाटते की सर्व काही देव करत आहे. देव म्हणतो, तुम्ही माझ्यापासून दूर जाऊ नका आणि या जगाचा नकारात्मकतेने विचलित होऊ नका. सकारात्मक वा जे काही घडते आहे ते मला माहीत आहे. मी तुम्हाला कठीण परिस्थिती आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्येही मदत करतो. कोणताही प्रॉब्लेम माझ्यापासून सुटणार नाही.
मी तुम्हाला माझे प्रेम देतो आणि तुम्ही इतरांबद्दल सहानुभूती बाळगा. त्यांच्यावर प्रेम करावे, त्यांच्यावर संयम ठेवावा अशी माझी तीव्र इच्छा आहे. तुम्ही त्यांना क्षमा करावी अशी माझी इच्छा आहे. त्या लोकांबद्दलच तुमची वृत्ती चांगली ठेवा, कारण त्यांच्यापैकी बरेच जण माझ्याकडे येऊ शकतात. आज मी तुम्हाला पुन्हा सुरुवात करण्यासाठी नवीन शक्ती देतो. मी तुम्हाला तुमच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मदतीचा हात देतो. हा दिवस आनंदाने आणि शांततेने जगायचा आहे, कारण सर्व काही माझ्या हातात आहे. मला तुमच्या सर्व अडचणी आणि तुमच्या भावना माहीत आहेत. फक्त शांत राहा, विश्वास ठेवा आणि तुमचे सर्वोत्तम देण्याचे प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. ही खात्री स्वीकारा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही परिस्थिती बदलणे कठीण वाटू शकते, पण तुम्ही सर्व शक्तिमान देवाचे मूल आहात. आपल्या विचारपद्धतीचे नूतनीकरण करा. मी तुम्हाला पवित्र आत्मा बहाल केली आहे. एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी या तरुणांना चमत्कारी साधूंविषयी सांगितले. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा दहा मिनिटे नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलेही नाचली, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु दोन तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले की एकतर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो. मग कितीही उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता. या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला घाबरू नये, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा बोध घ्यावा. स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही.
बाळा, तुमच्या मनातील ज्या काही शंका कुशंका आहेत त्या तुम्ही दूर काढून फेका, कारण या शंका कुशंकांमुळेच अविश्वासाचा जन्म होत असतो. त्यामुळे त्या शंकांच्या जाळ्यात न अडकता स्वच्छ साफ मनाने विश्वास ठेवा, आयुष्य जगा. बाळांनो, ज्या चुका तुमच्याकडून घडल्या गेलेल्या आहेत त्या चुका पुन्हा घडणार नाहीत याची काळजी घ्या. तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही ज्या गोष्टीत आजपर्यंत कमी पडलेला आहात त्या गोष्टींकडे नीट लक्ष द्या. आजपर्यंत तुम्ही तुमच्या काळात खूप आळस, टाळाटाळ केलेली आहे, त्यामुळेच तुम्ही आज मागे राहिलेला आहात हे लक्षात ठेवा. जर एखादे ध्येय तुम्हाला पूर्ण करायचे असेल तर ते मनाशी तुम्ही घट्ट बांधून ठेवा. ते ध्येय मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करा, प्रयत्नात सातत्य ठेवा, तेव्हाच तुम्ही तुमचे हे ध्येय गाठू शकता. बाळा, आजपर्यंत तुमच्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट घटना घडलेल्या आहेत त्या घटनांच्या आठवणी तुमच्या मनात अजून साठलेल्या आहेत. पण बाळा, या आठवणींतून फक्त तुम्ही चांगल्याच आठवणी निवडा, कारण या वाईट आठवणींना आठवून फक्त तुम्हाला त्रासच होणार आहे. या वाईट आठवणी जर तुम्ही आठवत राहिलात तर तुम्ही आयुष्याकडे पुढे पाहून चालू शकणार नाही. त्यामुळे त्या वाईट आठवणींना विसरणे यातच तुमचे भले आहे. जोपर्यंत तुम्ही त्या वाईट आठवणी विसरणार नाही तोपर्यंत समोर तुमच्यासाठी उभे असलेले सुख तुम्ही कसे काय घेऊ शकणार आहात? त्यामुळे त्या वाईट आठवणींना विसरा. तुम्हाला आता फक्त आनंदीच राहायचे आहे. तुम्हाला फक्त या सृष्टीतील आनंदाचे क्षण उपभोगायचे आहेत, कारण जे काही वाईट तुमच्या आयुष्यात घडायचे होते ते घडून गेलेले आहे. तुमचे जे काही वाईट कर्म होते ते तुम्ही भोगून संपवलेले आहे. त्यामुळे आम्ही तुमच्याकडे खूप सारे आनंद, खूप सारी प्रगती पाठवत आहोत. आता हे दिवस तुमचे रडण्याचे नाहीत, तर सुखाने आनंदाने जीवन जगण्याचे आहेत. घाबरू नका, ही तुमची आई नेहमी तुमच्या सोबतच असणार आहे. तुझ्या या आईचे आशीर्वाद अगदी मनापासून तुम्ही स्वीकार करा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी mauli लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. बाळा, तुम्हाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही आजपर्यंत खूप प्रयत्न केलेले आहेत. तुम्ही खरे आहात, त्यामुळेच तुम्हाला न्याय हा नक्कीच मिळणार. आमच्या भक्तांचा खटला हा आमच्याच न्यायालयात होत असतो आणि आमच्या न्यायालयाला अजिबातच जागा नाही. त्यामुळे तू घाबरू नकोस. न्याय हा तुझ्या बाजूनेच होणार आहे. तू निश्चिंत राहा. थोडा वेळ जरी लागत असला तरी संयम ठेवा. न्याय हा तुमच्या बाजूनेच होणार.
जो कोणी एखाद्याला त्रास देऊन आनंदी राहत असेल तर त्याचा आनंद हा काही क्षणांपुरताच असतो. कारण एखाद्याला त्रास देऊन एखाद्याचे मन दुखावून ती व्यक्ती ईश्वराची गुन्हेगार होत असते आणि त्यामुळेच त्या व्यक्तीला त्याने केलेल्या वाईट कर्मांची शिक्षा ही भोगावीच लागते. म्हणून तुम्ही काळजी करू नका. तुमच्यावर ज्यांनी अन्याय केलेला आहे त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा ही त्यांना मिळणारच. बाळा, तुझ्या मनात उठणाऱ्या त्या शंका कुशंकांना आता थांबव. आजपर्यंत तुम्ही खूप अन्याय सहन केलेला आहे, त्यामुळे आता तुमच्यासोबत न्याय होण्याची वेळ आली आहे. ज्यांनी तुम्हाला रडवले आहे आता त्यांच्यावर रडण्याची वेळ आली आहे. कोणतीही चिंता मनामध्ये आणू नका. आजपर्यंत ज्यांनी तुमच्यावर अन्याय केलेला आहे आता त्यांना त्यांचे कर्म भोगावे लागणारच आहेत. आम्ही नेहमी तुमच्यासोबत प्रत्येक क्षणाला आहोत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त आजपर्यंत जसे सत्याच्या मार्गाने चाललेला आहात, नेहमी चांगले कर्म करत आलेला आहात, असेच नेहमी चांगले कर्म करत राहा. जो सत्याच्या मार्गाने चालतो त्याच्यासोबत न्याय हा होतच असतो. खोट्याला जास्त आयुष्य नसते, कधी ना कधी ते खोटे उघडे पडतेच. सत्याच्या उजेडात खोटे जळून राख होत असते. त्यामुळे बाळा, तुझ्या मनात येणारे ते वाईट विचार आता तुमच्या मनातून काढून टाका. स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्हाला न्याय नक्कीच मिळणार. बाळा, नेहमी आनंदी राहा, चिंतारहित राहा, भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका. तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामींच्या Sc marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकन देखील प्रेस करा. मी हे करू शकत नाही असं कधीही म्हणू नका, कारण तुमच्या अंतर्मनात प्रचंड शक्ती आहे. या शक्तीच्या मदतीनं तुम्ही अशक्य वाटणारं कामही शक्य करून दाखवू शकता. आपण तसेच घडत जातो जसे आपले विचार आहेत. त्यामुळे आपण काय विचार करतोय याकडे कायम लक्ष द्या. अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा.
एके दिवशी एक गुरु त्यांच्या शिष्यांना प्रवचन देत होते. ते म्हणत होते, तुमच्या मनात चालू असलेल्या विचारांना दिशा देणे, त्यांना नकारात्मकतेकडून सकारात्मककडे नेणे, स्वतःचे तुमचे मानसिक संभाषण सुधारणे आणि स्वतःवर विश्वास ठेवणे. गुरु पुढे म्हणाले, तुमच्या आत असे काहीतरी आहे जे तुम्हाला अत्यंत कठीण काळातही हार मानू देत नाही. जे लोक दुःखी कष्टी असतात, जेव्हा ते बहुधा त्या गोष्टी करतात ज्या करू नयेत. नकारात्मक भावनांमुळे कधीकधी आपल्यासोबत वाईट गोष्टी बाहेर पडतात आणि आपण चुकीची पावले उचलतो. गुरु येथे बोलत असताना अचानक एक शिष्या उभे राहून गुरूंना प्रश्न विचारते, आपल्यातील वाईट आणि नकारात्मकतेचा सामना कसा करावा आणि सकारात्मक जीवन कसे जगावे, हे gurudev तुम्ही सांगू शकाल का? gurudev हसत हसत म्हणाले, आनंदी जीवन जगणे इतके अवघड नाही. तुम्हाला काहीही वाटत असले तरी रोज सकाळ संध्याकाळी आपल्या विचारांची असते. प्रत्येक सकाळ एक नवीन आशा घेऊन येते, कारण प्रत्येक नवीन दिवसाबरोबर नवीन स्वप्न, नवीन आशा आणि नवीन संधी येतात. म्हणजेही पाहिले नाही, अनेकदा आपण सगळेच विचार करतो की आपल्याला पुढे खूप आयुष्य आहे. हे खरे आहे, पण जीवनात खात्री नाही हे देखील खरे आहे. म्हणून रोज आपला हा नवीन जन्म मानून जगायला सुरुवात करा, कारण या विचारात आयुष्य जगणे तुम्हाला पुन्हा कधीच दुःख होणार नाही. उलट तुम्ही स्वतःवर आणि तुमच्या जवळच्या लोकांवर अधिक जास्त प्रेम करू लागाल. मग तुम्ही जे काही मागाल ते पूर्ण आवेशात आणि उत्साहात होईल. मग तुमचा प्रत्येक दिवस आनंदात जाईल. गुरु पुढे म्हणाले की जर तुम्हाला यश हवे असेल तर तुम्हाला काही तडजोड करावे लागतील. हा जीवनाचा नियम आहे. तुमच्या कम्फर्टमध्ये न राहून तुम्ही कधीही उत्तम काही साध्य करू शकत नाही. जीवनात बदल घडवून आणणे, तुम्ही त्याला नवी दिशा देऊ शकता. म्हणून प्रत्येक बदलाचे खुल्या मनाने स्वागत करा. जे लोक काळासोबत बदलायला शिकतात त्यांना यश मिळते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत आणि तुम्ही खूप त्रासलेले आहात, तर तुम्हाला अडचणींचा सामना करायचा तुमचा दृष्टिकोन बदलावा लागेल. तुमची विचार करण्याची पद्धतही बदलावी लागेल. ते कितीही बदललेलं आहे आणि किती अवघड आहे हे महत्त्वाचे नाही. तुम्ही फक्त त्याचा सामना करा. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, परंतु तुम्ही तुमच्या विचारांपेक्षा अधिक जास्त बलवान आहात आणि तुम्हाला जीवनात जितक्या जास्त अडचणींचा सामना करावा लागेल तितके जास्त तुम्ही मजबूत व्हाल. कारण प्रत्येक अडचण नवीन अनुभव आणि नवीन धडा देऊन जाते आणि मग तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही आणि तुमचे जीवन यशस्वी होईल आणि तुम्ही आनंदी राहाल आणि यशाने भरून जाल.
वाईट गोष्टी करून तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडेल असा विचार करू नका. जर तुम्हाला जीवनात सर्व काही चांगले हवे असेल तर तुम्हाला जीवनात चांगले विचार करावे लागतील आणि फक्त चांगले कार्य करावे लागेल, तर हे विश्व तुमच्यावर दयाळू होईल. म्हणून तुमच्या विचारा आणि तुमच्या कृतीवर योग्य नियंत्रण ठेवा. आपण जग कसे पाहतो हे मुख्यतः आपल्या स्वतःच्या विचारांचे. नकारात्मक विचारसरणीची व्यक्ती जगात फक्त वाईटच पाहते, तर सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात त्या गोष्टीची कदर होते. आपल्याकडे जे काही आहे ते त्या विश्वाच्या शक्तीच्या कृपेने आपल्याला दिलेले आहे. गुरु पुढे म्हणाले, मन शांत ठेवा. दिवसभर धावपळीत स्वतःला शांत ठेवण्याचे काही मार्ग शिका. शांत चित्त आपल्याला अंतरंगात डोकावणे आणि स्वतःला प्रश्नांची उत्तरे देण्याची संधी मिळते. जसे मी कोण आहे, माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे, मी एक चांगला माणूस आहे का, मी एक चांगला पती किंवा पिता आहे का, मी एक चांगला मुलगा आहे का. आता तुम्ही स्वतःमध्ये जितके खोल व पाहाल, तुम्ही स्वतःला ओळखाल, तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी समजाल, तुम्हाला लोकांचे स्वभाव आणि त्यांची वागणूक कळावी लागेल. मग तुम्हाला इतर लोकांबद्दल आणि गोष्टींबद्दल दुःख आणि चिंता होणे थांबेल. तुमच्या कोणत्याही कृतीचा काय परिणाम होईल हे तुम्हाला जाणवू लागेल. जर कोणतेही काम तुम्हाला दुःख देत असेल तर ते काम करू नका आणि जे तुम्हाला आनंद देईल ते करा. फक्त तुमच्या मनात जे आहे ते ठेवा. अनेकदा आपण गोंधळात अडकतो कारण आपलं मन एक गोष्ट सांगतं आणि आपण दुसरा विचार करतो. पण जर तुम्ही प्रयत्न केले तर अधिकाधिक काहीतरी घडू शकतं. एवढंच नाही तर यशही मिळणार आहे, पण निदान तू प्रयत्न केला नाही याची खंत तरी राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. असं कधीच म्हणू नका की मी करू शकत नाही, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकता. स्वतःचा हेतू प्रबळ ठेवा. लोकांना जे बोलायचं असेल ते बोलू द्या. एक दिवस हेच लोक तुमचे गुणगान करतील. स्वतःचा विकास हा तुम्हाला स्वतःहूनच करावा लागेल. ना कोणी तुम्हाला तो शिकवतो, ना कोणतंही अध्यात्म तुम्हाला घडवू शकतं. कोणीही दुसरं शिक्षक नाही, उलट तुमची आत्मा आहे. मला आशा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असाल तर तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही असताना तू काळजी कशाला करतोस? तुझे काम फक्त माझ्यावर निशंक विश्वास ठेवण्याचे आहे.
तू विश्वास ठेवून फक्त माझे नामस्मरण कर. तुझ्या आयुष्याचा कारभार सांभाळायला आम्ही समर्थ आहोत. तू भविष्याचा विचार करून आजचा दिवस वाया घालवू नकोस. मी तुझ्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. तुमचाही स्वामी शक्तींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, काही गोष्टी या बोलून दाखवायच्या नसतात, तर त्या करून दाखवायच्या असतात. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची आणि काहीतरी करून दाखवण्याची. तुम्हाला कोणी कितीही त्रास दिला, कितीही वाईट समजले तरी आयुष्यात कधी कोणासमोर स्वतःला स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरण अजिबात गरजेचं नसते. पण ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवत नाहीत. किंमत कमी करून घेऊ नका. जसे की समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचे नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्त्वाचे असते. तुम्ही आयुष्यात काय कमावलं याचा कधीही गर्व करू नका, कारण बुद्धीचा खेळ संपला की सगळे सोयरे आणि राजा एकाच डावावर ठेवले जातात. त्यामुळे तुमच्याकडे आज असणारा पैसा, धन यांच्यावर कधीही तुम्ही मोह ठेवू नका. समुद्रात सगळे पाणी कोणतेही जहाजा सहज बुडवू शकत नाही, पण त्या जहाजात जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसेच जगात सगळे नकारात्मक विचार तुम्हाला कधीही हरवू शकत नाहीत, जोवर तुम्ही त्यात एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. म्हणून तुमचे ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयाच्या मागे रात्रंदिवस लागा. तुम्हाला यश नक्की मिळेल. तुम्ही ठरलेले देवर लोक हसत नसतील तर तुमचे खूप लहान आहेत हे लक्षात घ्या. तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई, मी सहमत आहे अशी कमेंट करा. स्वामी आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहतील. पायाला स्पर्श करून जाणार त्याच लाटा असतात ज्या मोठ्या बोडी बुडून सामर्थ्य ठेवतात. आयुष्यातील असंख्य समस्या फक्त दोनच कारणं असतात, ते म्हणजे एकतर आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. आयुष्यामध्ये जिंकला तर असे जिंका की जग जिंकण्याची सवय आहे आणि हराल तर गंमत म्हणून हरलो आहोत याला किंमत देता येते. फक्त त्याच्यापुढे तुम्ही एक होऊन उभे राहा, मग पहा लाखामध्येही मूल्य करता येते. फुलपाखरू फक्त चौदा दिवस जगतं, परंतु ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून प्रत्येक हृदय जिंकतं.
आयुष्यातील प्रत्येक सण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगा आणि प्रत्येक हृदय जिंकत राहा. मग तुम्ही जितकी मनं जिंकली तितके तुम्ही प्रसिद्ध होणार आणि जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच तुमचे शत्रू निर्माण व्हायला सुरुवात होईल. कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी आणि जळणारे जास्त निर्माण होतील. तर त्याही वेळी कोणावर राग, द्वेष, मत्सर करू नका. कारण क्रोधा एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे शंभर क्षण वाचता येतात. ज्याने पावलोपावली आयुष्यात दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्यांच्या इतकी कोणालाही ठाऊक नसते. त्यामुळे कधीही कोणाचे मन दुखावू नका. कोणाला हसवत कोणाच्या चेहऱ्यावरचे हसू हिसकावून घेऊ नका. जेव्हा एक बीज काख अंधारात कटर जमिनीत उगू शकते तर तुम्ही का नाही? तुम्ही कितीही वेळा हरला तरी प्रयत्न सोडू नका. जिंक म्हणजे नेहमी फक्त पहिलेच येणे असे होत नसते, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. आपले स्वप्न कधीही अर्ध्यावर सोडू नका. विशेषतः ज्याबद्दल दिवसात एकदा तरी कोणता ना कोणता विचार मनात येतो तोच अशी स्वप्ने तुम्ही कधीच अर्ध्यावर सोडून जाऊ नका. तुमचीही काही स्वप्ने असेल तर स्वामी आई माझे स्वप्न सत्यात उतरवायला मदत कर अशी कमेंट करा. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट किंवा अस्वीकार केलं तर निराश होऊ नका, कारण सर्वसाधारण लोक महाग वस्तू या रिजेक्ट करतात. त्यामुळे तुम्ही कोणीही तुमचा अपमान केला तर त्याच्याबद्दल अविश्वास दाखव, तरी त्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत नाही, त्यांची लायकी नसते, त्यामुळे ते तुम्हाला रिजेक्ट करत असतात. जेवढं मोठं आपलं ध्येय असतं तेवढ्या मोठ्या अडचणी जीवनात येतात. पण जरी हरलात तरी चालेल, पण फक्त जिंक तेवढं मला पाहिजे. हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. जे लोक तुम्हाला पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे तुम्ही कधीही लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठीशी होते आणि पाठीशीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार. त्यांची लायकी तीच आहे हे लक्षात ठेवून तुम्ही तुमचे काम करत पुढे चालत राहा. हल्ली चांगल्या कामाला मांजरापेक्षा माणसे जास्त आडवी येतात, म्हणून आपल्या नियतीचा मालक बना, पण परिस्थितीचा गुलाम कधीही बनू नका. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो आणि जर तोच थेंब हातावर पडला तर चमकत तो शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचा असतो. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल आणि हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भाग पडेल. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते, कारण तिची ऐपत ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याची नसते.
कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे आडवे येतील, आडवे बस त्यांना हरवा, हिंमत ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवून तुमचे काम तुम्ही करत राहा. ते तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचवतील, तुमच्या हातात यश देतील. स्वामींवर तुम्ही इतका दृढ विश्वास ठेवला पाहिजे तर स्वामी तुम्हाला कधीही हरू देणार नाहीत. हा स्वामींचा शब्द आहे. स्वामींचा विचारा व चालून पहा, जीवनामध्ये नक्की यशस्वी होणार. सर्वात मोठा धर्म म्हणजे आपल्या स्वभावाप्रती खरं असणं. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जितकं बाहेर पडाल आणि दुसऱ्यांचं चांगलं कराल तितकं तुमचं मन शुद्ध राहील आणि ईश्वर त्यात वास करेल. प्रत्येकालाच आयुष्यात एका क्षणी प्रेरणेची गरज असते. अशा वेळी तुम्हीही स्वामींचे संदेश ऐकत राहा, प्रेरणादायी विचार नक्की वाचा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच स्वामींचे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या Sc marathi चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.